उल्हासनगरमध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्येच ही गोळीबाराची घटना घडलेली आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये पोलीस ठाण्यातच राडा झाल्याचं पाहायला मिळतंय.
तुम्ही फायरिंग केली, तुम्ही स्वतः पोलिसांसमोर फायरिंग केली, पाच गोळ्या झाडल्या असा आरोप आहे.
हो, स्वतः झाडली गोळी मी, मला काही पश्चाताप नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाळून ठेवलेले आहेत आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे.
चाललंय तरी काय? गुंडा राज आहे हे, महाराष्ट्र आहे हे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे.
सर्व उघड्या डोळ्यांनी पाहताय काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये. कायदा सुव्यवस्थेचे कसे धिंडवडे निघाले आहेत हे आपण सर्व पाहताय.